अर्थात म्हाताऱ्याच्या दिवसासाठी काय पण काय पण.
हॅलो हॅलो, अगं काजल, मी तुझा लाडका मनोज बोलतोय. आज आबा घरात नाहीत, मी एकटाच आहे. ताबडतोब ये, प्रेम करू खुल्लम खुल्ला, बापाच्या पैशावर मारून डल्ला. Okay bye. चिंद्यावर भांडी देणाऱ्या गोदाबाईच्या काजल नावाच्या पोरीवर या मन्याचं प्रेम बसलं. माझं मन तिच्या काळजात घुसलं, माझं कार्ड तिच्या फोन मध्ये बसलं.
हॅलो मन्या, ओळखलंच मला?
आ? तोंडावर ओढणी बांधल्यामुळे ओळख ना. लवाराची सगुणा का सुताराची चांगुणा, सांबाराची मालू का न्हाव्याची शालू, पाटलाची सुशी का शिंद्याची उशी.
म्हणजे एवढ्या मुलींच्या मागे फिरतोस तू? मग माझ्यावर कशाला प्रेम करतोस? तोंड झाकल्यामुळे तुझं भांड फुटलं होय की नाही?
बाबा बाबा, नाही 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 नाही, तुझा गैरसमज झालाय. त्यांची दिवसाची मजुरी मला रात्री मागण्यासाठी येतात म्हणून मी विचारलं. काजल काजल, अगं फक्त मी तुझ्यावर प्रेम करतो म्हणून तर आपण दोघं आज पळून जायचं.
पळून? पळून का जायचं?
माझ्या बापानं माझं आडगेवाडीतल्या गावंढळ पोरीबरोबर लग्न करायचं ठरवलंय.
असं? मी पण माझ्या आईला विचारते.
हा?
ती नाही म्हटली तर पळून जाऊया.
हा.
तू संध्याकाळी तुझ्या बापाच्या तिजोरीतले पैसे चोरून गावाबाहेरच्या म्हसोबाच्या देवळाजवळ येऊन गाडी घेऊन थांब. मी पण माझ्या आईचे दागिने चोरून आणते.
पण आता आपण घरात दोघच आहे, कोण नाही तोपर्यंत प्रेम करूया.
पण तुझा बाप मध्ये कडमडला तर?
तो माझ्या आजारी आजाला बघायला कोल्हापूरला दवाखान्यात गेलोय. तो काही लवकर यायचा नाही. तू ये ग, ये ग माझी बाई, जवळ ये ये.
रंगान गोरी गुलाबी छोरी, रंगान गोरी गुलाबी छोरी, मनातलं सांगतोय हवं ते मागतोय, पाहूया मुहूर्त लग्नाला.
रंगान गोरी गुलाबी छोरी, रंगान गोरी गुलाबी छोरी, मनातलं सांगतोय हवं ते मागतोय, पाहूया मुहूर्त लग्नाला.
खाल्ली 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 आमच्या पोपटानं मिरची खाल्ली म्हण्या.
बाबा बाबा बापरे, आबा.
आबा नव, तुझ्या आईचा डबा.
आ?
आवळ आवळ थांबलास कर ड्युट्या आवळ.
शी, बोलायची काही पद्धत. शी,
झाली का काय?
बोलायची काही पद्धत आहे की नाही? जरा पिकल्या केसांची तरी जाण ठेवा.
पान पिकलं तरी देठ हिरवागार आहे अजून.
होणारी सून आहे मी तुमची. नांदायला आले तर हाल हाल करीन. काजल आहे मी काजल. जो माझ्या नादी लागल त्याचं तोंड भाजल. हं?
तोंड भाजल तरी म्हणलं यो मन्या सारखं वाटीतलं आईस्क्रीम का खातोय? माझ्या माघारी ही भानगड करतोस होय रे मनुकिया.
बाबा बाबा, मी प्रेम करतोय काजलवर. माझी बायको होईल तर ही काजलच.
अरे ही फॅशनवाली काजल टीव्ही बघून तुला नुसतं पाणीच पाजल, फुकटच खाऊन माजल, बिन काम करताच निजल, आपल्या घराचं वास मोजल.
बाबा, बाबा,
हिच्या वागण्यानं तुझ्या आबरूचं घंगाळ वाजल.
बाबा बाबा बाबा,
ऐकून घे म्हणू क्या, इथभर गजरा आणि गावभर नजरा आहेत तिच्या.
बाबा, तुम्ही कितीही उपदेश केला तरी मी काजलशीच लग्न करणार.
अरे भाई के, पण तुझ्या आजाची शेवटची इच्छा काय की तू आडगेवाडीतल्या आंबूशी लग्न करावंस?
ती खुळी गबाई काळी दाताडी म्हैस आंबरी.
अरे शेता भाताचा गाडा वडायला म्हसच पाहिजे, त्या नाजूक मांजरीचं काम नव. म्याव. अरे कामाचं किती बी मोठं वज उरावर पडलं तर ते हू का चू करणार नाही, गपगुमान सोसून घेईल.
पण बाबा, माझ्या प्रेम भावना तिला अजिबात कळणार नाही.
म्हणून काय तिला पोरं होणार नाहीत? अरे प्रेम आणि संसार या जमीन आसमानचा फरक असतोय म्हण्या.
आम्ही सुद्धा जवानीत लई पोरींच्यावर जीव टाकला, पण लगीन मात्र तुझ्या ओबड धोबड आई संगच केलं.
करणारच की, करणारच की. भरपूर हुंडा, शेताची वाटणी, दागदागिने मिळाले ना तुम्हाला.
हा, आता पॉइंट वर आलास. अरे लेका, तुला बी त्या आमरीकडनं हे सगळं मिळल. हायस कुठे?
मी अजून जमिनीवरच आहे, पण तुम्ही मात्र स्वार्थाच्या स्वर्गात पोहोचलाय. काय करायचं ते करा, मी काजलशीच लग्न करणार, तिला सोडणार नाही. चल ग.
मन्या मन्या, अरे हायस का वारलास का मेलास का साप चावलास? पोरग पार आईच्या वळणावर गेलंय. आमची बायको बी मनाजोगत नाही केलं तर सरळ माहेरला पळून जायची. त्या काजलच्या आईला चांगलं फैलावर घेतलं पाहिजे. येऊ देस ती चिंध्यावर भांडी ऐकणारी गोदा.
कुण्या गावाचं आलं पाखरू, आहो कुण्या गावाचं आलं पाखरू, बसले डौलात अन खुद खुद हसते गालात. बसले डौलात अन खुद खुद हसते गालात. कुण्या गावाचं आलं पाखरू, आहो कुण्या गावाचं आलं पाखरू, बसले डौलात अन खुद खुद हसते गालात. बसले डौलात अन खुद खुद हसते गालात. कसं लबाड खुद खुद हसतय, कसं कसं बघतय आपल्याच नादात ग बाई बाई, आपल्याच नादात.
अहो, माझं नाव आहे गोदा आणि माझ्या आडवा जर कुणी आला तर पाडते बुदबुदा. अहो, माझा धंदाच आहे कापड घेऊन भांडी विकायचा. चला बाई, आज धंदा झालाच पाहिजे. घरात काय बी धान्य नाही. चला कामाला लागूया बाई, चला. चिंध्यावर भांडी घ्या ग बाई, तांबे घ्या ग बाई, बघून घ्या. अगं परात घ्या ग बाई, डिचकी घ्या डिचकी, कापडावर भांडी देणार.
आया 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 ये अंगात मुंग्या मारल्यावानी होतय. अगं अंगावर डीडीटी तरी टाक माझ्या. काय नाचतीस, काय नाचतीस, पावसाळ्यात बिडकीनं उड्या मारल्या गत. त्या तुझ्या नटरंगीपणानं तुझा नवरा लवकर मेला बघ गोदा. आता माल इकताना भांडे हलवत नाचायला कशाला पाहिजे सांग बघ.
अहो पाटील, अहो ही तर माझ्या धंद्याची मेख आहे मेख. अहो नुसतं माझं गाणं ऐकायला मिळावं म्हणून काय काय गिरायक माझी भांडी घेत्यात. हा जमाना बदललाय पाटील. अहो गप बसलं तर बाजारात सोनं बी विकत नाही, पर ऍडव्हर्टाईज केलं का नाही की शान बी खपतय बघा.
हा, पण तुझं शान माझ्या पोराच्या तोंडाला का मागतीस?
आता अगं बाई म्हणजे काय हो? अ पाटील नाही, मला काय समजलं नाही, जरा इस्कुटून छान सांगा की काय भानगड आहे ती.
आता आणि इस्कटू म्हणतीस?
हा.
खरं सांगू गोदा, आता माझं इस्कटायचं वय राहिलेलं नाही.
काय? काय सांगताय सा?
तुझ्या त्या चंचल पोरीला जरा लगाम घाल. माझ्या भोळ्या पोराला प्रेमाच्या कात्रीत धरलंय तिनं. पोरगीला पुढं करून माझी इनबाई व्हायचं सपान बघू नका. गावात धंदा करू देणार नाही मी तुला.
काय?
गोदे गोदे, तुझी सगळी भांडी माझ्या जेसीबी खाली चिपून टाकेन.
ऐ,
कायम दारात उभा केलेला असतोय.
अय पाटील, 12 गावचं पाणी प्याले मी. हा असलं 56 जेसीबी खट्ट्यात पुरून टाकल्या तुम्ही, कळलं काय? हा तुमच्या पोराला ताकीद द्या आधी. अजून अज्ञान आहे माझी पोरगी, चांगलं वाईट तिला कवा कळत नाही अजून.
तिला कळत नाही, तुला तरी काय कळतंय? अगं माझा जेसीबी मागल्या पुढच्या गेअरचा आहे, तुला माहित नाही अजून. मन चांगलं वाईट कळत नाही. तोंडाला फडकं बांधून माझ्या पोराच्या गाडीवरनं फिरायला कसं कळतंय?
काय?
तास तासभर मोबाईलवर बोलायला कसं कळतंय?
आता ग भैया,
उगाच तुझ्या माझ्यात म्हातारपणी वाद नको गोदाबाई, म्हणून ग बसतोय. उद्या माझ्या पोरानं काय घोटाळा केला तर मला विचारायचं नाही, पोरग माझंच आहे, कवा काय करल सांगता येत नाही.
आता ग भैया, घोटाळा करायला माझी पोरगी काय वाटव पडली नाही.
वाटावर पडली का खाटावर पडली तुझं तू बघ.
आता ग भैया, दादागिरी करू नका, सांगून ठेवते, दादागिरी करू नका. माझ्या माग बी काडाप्पा सारखा ठेसणारी मालाचा व्यापारी हाय म्हंटल. हा आधी त्या पोराकडे बघते आणि मग तुमच्याकडे बघते. चिंध्यावर भांडी घे ग बाई, तवा घे, पळपुट घे, अगं बाई थाटली पण घे ग बाई, चिंध्यावर भांडी घे.
का फुल माग ये ग बाई. हा, आता फुनगी टाकलीच, काय होतंय ते होऊन दे, चिलीम दोन्हीकडनं पेटवून दे, पण परमेश्वरा माझं पोरग त्या काजलचा नाद सोडून दे.
हॅलो मन्या, मी तुझी लाडकी प्रेयसी काजल बोलते. हे बघ, तू म्हसोबाच्या देवळाजवळच थांब. आई घरी आली की लग्नाबद्दल विचारते तिला, नाही म्हटली तर दागिने घेऊन पळून येते. बाय. चिंध्यावर भांडी घे ग बाई, चमचा घे, पळी घे, किसनी घे, बरणी घे ग बाई.
ए आई, हळू ओरड, कान किर्र झाले माझे.
काय ग? आता ग बाया, हा अगं ए, अगं मी वरडत फिरते म्हणून तर तुझं पोट भरतय, तुझं शिक्षण करते. आणि काय ग काजल, नाही आज घरात कशी काय तू? त्या पाटलाच्या मन्यासंग फिरायला गेली नाहीस व्हय?
उगीच काहीतरी बोल नकोस हा आई, त्याचा माझा काही संबंध नाही.
हा संबंध नाही? मग त्याच्या संग बागत आडोशाला जाऊन काय करतेस ग बाई? हा हाटीलात नेऊन त्याला कच्ची दावेली का देतेस ग बाई? आणि त्याचा सामोसा तू का खातेस ग बाई? हा आणि तुझ्या फोनात तो पदरचा बॅलन्स का टाकतोय ग बाई? आणि तासान तास बोलत बसतीयास, कॉलेज चुकवून त्याच्या संग सिनेमाला का जातेस ग बाई?
म्हणजे आमचं सगळं तुला ठाऊक झालं तर?
हा, आज पात्र ठाऊक नव्हतं, पर त्या मन्याच्या बाना मला सगळं काय सांगितलंय. अग तो गावचा पाटील हाय, त्यानं मनावर घेतलं तर आपल्याला गावात ना हकलून शान टाकल की.
मग मी काय करू?
हे बघ, त्या मन्याचा नाद सोडून दे आणि त्या काडापासने सांगून त्याच्या परास चांगला उजवा नवरा काढते मी तुला.
पण आई, मी मन्याच्या प्रेमात इतकी बुडून गेले आहे की मी त्याला सोडणारच नाही.
अग बाया, म्हणजे प्रकरण लई पुढे गेलंय तर. काजल, मी आत्महत्या करते. हा मी आत्महत्या करते बघ.
माझा काही तोटा होणार नाही. मी तुझ्याबरोबर संसार करणार आहे थोडीच. तू काय वाटेल ते कर, मी मन्याशी लग्न करणार म्हणजे करणार.
काजल, काजल, अगं थांब ग काजल. काय करायचं या कार्टीला? शेवटी कार्टी गेलीच जातीवर बघा ती. आता जाते कुठं म्हणा, पेरमान काय पोट भरतय वय? भूक लागली की आपणच येईल घराकडं. घरातलं राशन सपले, तेल सपल्यात, तो मुर्दा काढा पा ठेसणारी दुकानाचं दार कवासा उघडतोय कुणास ठाऊ आणि कवा येतोय कुणास ठाऊ.
కత్తులు బలము చేతబట్టి దుష్టుల తలలు మలగటి, కత్తులు బలము చేతబట్టి దుష్టుల తలలు మలగటి. నువ్వు పెద్ద పులి, నువ్వు పెద్ద పులి, నువ్వు పెద్ద పులి నెక్కినావమ్మో గండిపేట గండి మైసమ్మ, నువ్వు పెద్ద పులి నెక్కినావమ్మో గండిపేట గండి మైసమ్మ. కత్తులు బలము చేతబట్టి దుష్టుల తలలు మలగటి, కత్తులు బలము చేతబట్టి దుష్టుల తలలు మలగటి. నువ్వు పెద్ద పులి, నువ్వు పెద్ద పులి, నువ్వు పెద్ద పులి నెక్కినావమ్మో గండిపేట గండి మైసమ్మ, నువ్వు పెద్ద పులి నెక్కినావమ్మో గండిపేట గండి మైసమ్మ.
अय्यो देवी, घुसाव का मी तुमच्या घरात?
कुठं? होय, काढल्याबरोबर भूत हजर. ह्यो काढापा माझ्यावर लई मरतोया, म्हणून तर माझं घर फुकटात भरतोया. याच्या संगच लगीन करून मोकळं व्हावं, नाहीतर तरुण विधवा बाईला जगायचं म्हणजे सगळं कसं अवघडच असतंय नाही का?
अय्यो गोदो, एवढा फास्ट बोल नको बघ, मराठी तोंडानं शिरत नाही बघ आमच्या डोसक्यात.
कुठं काढापा, तुम्ही अचानक असं कसं आला तो माझ्या घराकडं?
लय दिवस बघितलं नाही ग तुझं तोंड, लय दिवस घातलं नाही बघ तुझ्या डोळ्यात डोळ्या.
काय काय
रात्री आलीस की आमच्या सपनात, उडीवरच की आमचे झोप, रातभर थाटलं की आमचं डोळं, म्हणून आलो बघ थंड करायला आमचं मन.
कुठं वा आता का बाया काय आता का बाया काय काय? हा, राखेल ओतून पेटवून द्या तुमचं मान. आधी माझी नड काढा, काय बी शिल्लक नाही बघा घरात.
मग आमचं धान्य भरतो की तुझ्या हो त्यात चटणी मीठ भरतो की.
कशात? हे बघा, हा असं अर्धवट नाही बोलायचं.
बरणी आणलीस का?
हा हाय बरणी हाय.
चटणी मीठ भरतो की बरणीत, तेल वाटतो की तुझ्या बाटलीत, साबणाचं बार ठेवतो की का तुझ्या
हा कशात? आता आणि कशात?
कपाटात.
हा, आणि माझ्या टीव्हीला की नाही केबलचं कनेक्शन कव्वा जोडणार?
आज रात्री जोडून सोडा म्हणतो की का कनेक्शन, आणि पानाचा नळ सुद्धा बसवून सोडतो बघ तुझ्या नानीत.
कशात? अहो हे बघा, आणि की नाही तेवढा घर पाळा बी भागून शान टाका बघा लगेच. हा
सुट्टी दिवशीची येतो आणि फाडतो का तुझ्या घराची पावती.
काय
<laughs> आई गोदा, आई गोदा, असं किती दिवस लांब लांब नाही लांब लांब नाही करायचं का पुन्हा?
काय
प्रेम आहे चल की खेळूया ग, लव घे मग.
असं अजिबात नाही, अजिबात नाही. लगीन झाल्याशिवाय मी अंगाला बोट सुद्धा लावून देणार नाही.
मग करून सोडतो की तुझ्या संग लगेच लगेच मारून सोडतो बघ, गाठ पश्चिवतो तुला बघ
काय काय असं का बोलता म्हणते मी अर्धवटा?
गोड्यावर आणि काढतो बघ तुझे वरात.
काय अजिबात नाही, अजिबात नाही. माझ्या पुरीचं लगीन झाल्याशिवाय मी तुमच्या संग लगीन करणार नाही.
तोपर्यंत करून सोड की माझ्या बरोबर एकदाच डान्स ग.
काय होय, त्याशिवाय माझा उठलेलं डोकं बी शांत होणार नाही.
गोदे, अगं तिकडे दवाखान्यात मन्याचा आजा मेला तर तुझी पोरगी मन्या संग दागिने घेऊन पैसे घेऊन पळून गेली. आता त्याच्या आजाला जाळायचं का त्याला हुडकायचं?
पाटील, आपण टीव्हीवर आणि पेपरामधनं मन्याचा आजा मेला, मन्या परत ये अशी बातमी देऊया, म्हणजे दोघं बी परत येतील बघा.
आणि ती दोघं परत आली की मग मड जाळायचं.
होय.
भारी आयडिया काढली यास. चल जरा घराकडं.
काय?
तसं नव, अगं तुला आणि मलाच आता मोहर होऊन सगळं पुढचं बघाय पाहिजे.
असं म्हणता वय? मग चला चला चला.
चला चल चल चल
काजल, अगं या पेपरमध्ये वाचलंस? माझा आजा वारला ही बातमी आबांनी दिली.
मग आपल्याला ताबडतोब गेलं पाहिजे, निदान राग तरी मिळेल.
काही का असेना, आजाच्या मृत्यूमुळे आपल्याला घरी प्रवेश मिळतोय.
होय की, दोघांचेही पालक तयार झाले.
तरी पण आपण परस्पर ताबडतोब लग्न केलं म्हणून बरं झालं, नाहीतर आजा मेल्यामुळं वर्षभर थांबावं लागलं असतं.
म्हातार मेल्याचं दुःख नाही, पण काळ सुखावला असता.
चल तर सरळ घरी जाऊया, एक शोकगीत म्हणत जाऊया.
हे
चल चल धनाग नाचायला, चल चल धनाग नाचायला.
पाटील, झाली का तयारी? लवकर आवरा, नाही तर दारू पिऊन करशील पाहुणा मारामारी.
जमल्यात पाहुणं सारी.
अरे काय बोंबला लागलाय बबल्या, नातवाची वाट बघून शेवटी त्याचा आजा जीव जाऊन वैतागून मेला, कायमचा उलाटला तरी विकार अजून आलं नाही. त्या भांडीवाल्या पुरीची भांडी चापचत बसले का काय रे? तिची वाट बघून शेवटी आताचा मुर्दा पेटवून मोकळा झालो. कडू आज मातीला तरी येते का नाही कुणाला ठाव.
आजा रे, ये माझ्या दात पडक्या आजा. आता कुठे गरम झालास रे पांढऱ्या केसाच्या आजा? असा कसा कोंबडासारखा रात्री सोडून गेलास रे माझा आजा, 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 आजा.
आता तुझा तू हात जा. अरे आता कशाला आलायस रे म्हण्या? आताला वरती घालून मोकळा झालास की रे म्हण्या. मी आबाला घेऊन दवाखान्यात गेलो तेव्हा मला वाटलं तू हायस्कूलवर पळाय गेला, पण तू तर चिंदुकवाल्या बाईच्या पोरी संग पळून गेलतास रे म्हण्या. वर तुझा इकडे आजा खलास झाला रे म्हण्या.
कशाला बोंबलताय हो मामनजी?
माझा बाप गेलाय म्हणून बोंबालतोय गे काजल.
तुमच्या आजारी बापानंच आम्हाला पळून जावा म्हणून सल्ला दिला होता. अरे माझ्या म्हाताऱ्या वकिला, अरे कुठल्या गावाला गेलास रे आजा?
हे ग बरड गे सुनबाई, माझ्या बान कधी शाळेचं तोंड बघितलं नाही, मग त्याला वकील कशाला म्हणतीस गे बाई?
वकील असू दे नाही तर ठोकल असू दे, मेला नौका त्यो. चला मातीला.
अरे आवरा लवकर, पाहुणेला जेवायला उशीर होतोय आम्हाला, परत जायला गाडी मिळणार नाही आम्हाला.
पाहुणं मंडळींनो, तुमचा निवड ठेवा आणि सगळी पाया पडा, नाही तर तरकाटी म्हातार निवड शिवायचा नाही.
ए बसन्या, अरे मध्याचा वडा कोणी ठेवलाय रे त्यो? अरे भूक लागली या, अर्धा अर्धा खाऊया चल. अरे जिवंत असताना वरकी सुद्धा नाही चारली त्याला, आणि आता तिथं ठीकभर खायला घातलंय बघ, घालूया का खिशात?
थांब मर्दा, पाटलाला पाया पडायला लावतो. पाटील मण्याला घरात घेतो म्हणा आणि निवदाच्या पाया पडा.
आबा, मी मन्याला बायको सकट आणि तिच्या भांड्या सकट घरात घेतो, झोपायला सेपरेट खोली देतो. निवत शिवा आबा, नाहीतर गाईला आणायला उशिला आणि माझी आबरू घालवशिला. या महागाईत सुद्धा तुझा दिवस मोठं घालतो, मग हिशोब करताना बोट घालतो.
अरे आला आला, अरे कावळा आला, चायला कावळा परत बी गेला. आता पाहुण, आता मन्याला पडाय सांगतो पाया. मन्या, अरे पाया पड.
आजा, एका वर्षात हालचाल करून तुला परत बंड्याचं तोंड दाखवतो, पण निवत शिव. तुझी इस्टेट मटण दारूत खल्लास करतो, पण निवत शिव. तुझ्या नात सुनेला रोज बंद रेशमाचे दाखवतो, मगच पुढचं पाऊल टाकतो, निवत शिव. मग स्वप्नातल्या पलीकडे जाऊन तुझ विन सख्या रे म्हणत गोजीरवाण्या घरात हनीमून करतो, निवत शिव. पण आजा, तू निवदाला शिवत होता.
आला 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 कावळा आला, तोच माऊली निवदाला.
कुणाचा निवद शिवला?
अय्यो, माझाच उचलला की हो त्यानं बघ.
याचा भाजा तांदळाच्या पिठातला तासभर तेलात भाजलेला मधुचा वडा आणि पिंट्याची बायको सोडून ह्या कांगण्याचा भजा आजाला गोड लागला.
बरं पाहुणं, आता आजांचा नुसता फोटो पुजून घरगुती समारंभ आटपूया म्हणतो.
छे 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 छे, मी माझ्या बापाचं धूम धडाक्यात दिवस घालणार, दिवसा दिवशी बार बाला नाचिवणार.
माहिती, एवढ्या महागाईत पाटलाला मोठ्यानं दिवस घालायचं कसं काय परवडणार?
खरं न परवडायला काय झालं? अरे डेअरीतलं नाही तर सोसायटीतलं पैसे काढून दिवस घालायच्या नादात आहे तो.
बायका गाडीच्या टपार बसून येत्यात, येताना काळा गुळ, मुठभर डाळ, किडल्याला गहू घेऊन येत्यात आणि दोघीच आहे म्हणून सांगतात आणि दोन दोन भांडी घेऊन जात्यात.
अरे पहिल्या पंक्तीला जेवत्यात, लाडू पदरात बांधत्यात आणि पाहुण्यांची घर हुडकीत बसत्यात.
आणि पाटलाला भांडी विकत घ्यायची काय गरज नाही, भांडीवालीचीच पोरगी सून झाली या.
हे लेका बबन्या आणि म्हैप्या, टिंगल करायचं काम नाही सांगतो. मी काय सांगतोय ते सगळ्यांनी ऐकाव. या महागाईच्या काळात दिवस साधेपणानं घाला, अन्नाची नासाडी करू नका, म्हाताऱ्या आई बापाला वाऱ्यावर सोडू नका, अहो रक्ताची नाती तोडू नका, एकत्र संसार मोडू नका, लाच घेऊ नका आणि देऊ नका, जातीभेद विसरून सगळी एकत्र नांदा आणि श्री गणरायाला वंदा. गणपती बाप्पा.